नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आज आले होते माझ्या आजोळी नागदरा येथे आणि पहिल्यांदा घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि थोडासा नाश्ता वगैरे चहापाणी करून मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर एकदम समोरच घराच्या मंदिर आहे आमचं. तर बघा, हे तिकडं दिसते ते तळं आहे गावातलं आणि हे मामाचं घर आहे आमच्या आणि एकदम मंदिराच्या समोरच घर आहे. तर पहिल्यांदा खूप दिवस झालं होतं येऊन, आजीला वगैरे भेटावं म्हणलं. तर आम्ही सगळेजण निघालो होतो देवाचे दर्शन घेण्यासाठी. तर इथं ओवी माझी आई, हे ही माझी आई आहे, ही ओवी, ते समोर चालत आहे ते भाऊ आहे माझा आणि ते छोटा आहे ते मामाचा मुलगा आहे ऋतुराज, आणि ही आजी आहे माझी लुगड्यावाली. तर इथं महादेवाचं वगैरे मंदिर आहे आणि साईडलाच हनुमानांचं मंदिर आहे. तर हे हनुमानांचं सर सर्वप्रथम आम्ही दर्शन घेतलं. हे बघा, मी दर्शन घेत आहे हळदी कुंकू वगैरे वाहून. तर लहान असताना आम्ही खूप खेळत होतो ह्या मंदिरामध्ये. ला लहान पहिली दुसरीला असताना इकडं आजोळी आले की खूप छान मस्त मजा करत होतो. आणि हे महादेवाचं मंदिर नवीन तयार केलं आहे, पहिलं जुनं होतं. माझं लग्न पण इथंच झालेलं आहे. तर हे जुनं मंदिर आहे, जुनं होतं अगोदर, तर ह्याला नवीन केलं आहे. बघा किती मस्त केलं आहे एकदम, दरवाजा वगैरे सर्व खूप छान केलं आहे. तर इथे बघा भैया ब्रह्माला घंटी वाजवायची होती तर दोघांना उचललं भैयानं. आणि ही आजी माझी दर्शन घेत आहे. सर्वप्रथम इथं कासवाचं दर्शन घेतलं. ओवीने पण, ओवी बघा कशी दर्शन घेत आहे. मी पण दर्शन घेतलं. नंतर गेल्या गेल्या कासव असतो पहिल्यांदा, त्याचंच आपण दर्शन घेतो ना. हे बघ किती मोठं आणि किती सुंदर, किती छान मंदिर असं बनवलेलं आहे. पहिलं वेगळंच होतं थोडंसं, म्हणजे पहिलं पण छान होतं, पहिलं पण आठवतंय मला कारण. आणि हे महादेवाचं बघा पिंड आणि हे महादेव आहेत मध्ये. नागेश्वर म्हणतात देवाला ह्या, तर नागेश्वराचं मंदिर आहे. दर्शन घेऊन खूप छान वाटलं. लहानपणाच्या आठवणी जाग्या झाल्या. तर बघा हे असं एकदम भारी वाटत आहे. नंतर इथून आई वगैरे आम्ही सगळे निव नैवेद्य वगैरे आणला होता, नारळ फोडलं आणि बाहेर आलो. तर मी आई वगैरे तर बाहेरचा नजारा बस बघा कसा आहे ते. आणि इथं ओवी आणि ब्रह्मा खेळत होते.
बघा ओवी हाय करत आहे. ओवी माझी आजी दर्शन घेत आहे. ओवीनं पण दर्शन घेतलं देवाचे. मंदिराला लॉक होतं कारण ह्या टायमाला पुजारी वगैरे तिथं नसतात, त्यामुळे मंदिराला लॉक केलं तर बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. आणि हे बघा ओवी आणि ब्रह्मा म्हणत होते खेळायचं आहे खेळायचं आहे, भांडणं पण करतात आणि खेळतात पण. ओवी खूप आगाव आहे. <laughs> बघा ओवी म्हणत होती मला ब्रह्मासोबत खेळायचं आहे. तर इथं बघा ही आई, माझी आई आहे ही, आणि ती माझी आजी आहे. आणि हे बघा डोंग मंदिराच्या पाठीमागं डोंगर आहे, तर किती निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इथून हे मागून एक मंदिराला चक्कर मारली तर रामाचा वगैरे फोटो लावले, भगवान बाबाचा फोटो आहे. आणि इथं आम्हाला आमचे चुलत मामा भेटले होते, त्यांना थोडंसं बोललो आम्ही आणि नंतर बाहेर निघालो. तर बाहेर निघालो. ओवी बघा कशी उतरत होती इथून. हे भैया बसला आहे. लहान असताना ना खूप इथं खेळत होतो आम्ही, खूप मजा यायची. मंदिराच्या समोर खेळत होतो, शिवना पाणी लपना पाणी, पुन्हा असं रेषा ओढून ते दगड वगैरे असं टाकतात ना ते खेळत होतो. तेव्हा ते आमचं घर दिसायला, मामाचं घर आहे. मंदिरातून खूप छान दिसतं घर, एकदम समोरच आहे. हे बघा बाहेरचा परिसर मंदिराच्या. इथं खूप मोठे मोठे लग्न होतात, गावातील मुलींचे वगैरे इथे लग्न होतात. तर इथं आम्ही वापस घरी चाल जात आहोत. आई हाय करत आहे इथे. हे बघा ऋतुराज माझ्या मामाचा मुलगा आहे, म्हणजे माझा मामे भाऊ बघा हाय करत होता. चला आता इथून जात आहोत घरी. हे पायऱ्या आहेत वर जाण्यासाठी आणि हे साईडला शेटर आहे, खाली शेटरमध्ये हे इथून पण बघा किती मस्त दिसतं. आणि डोंगर डोंगर भागामध्ये असल्यामुळे खूप छान वाटतं. पहिलं लहान असताना मी आजीजवळच राहत होते, तर सर्व मला म्हणजे आजोळमधले सर्वांची ओळख वगैरे सगळ्यांची ओळख ते आहे. तर माझ्या आजोळचं नाव आहे नागदरा, घाटनांदूरजवळ येतं बघा, घाटनांदूरजवळ येतं, बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यामध्ये आहे, परळी तालुक्यात. हे बघा इथून आम्ही वरती घरी जात होतो. हे घराच्या पायऱ्या वगैरे आहेत खाली उतरण्यासाठी. आणि हे सर्व, आणि इथं बघा सर्व झाडे वगैरे लावलेले आहेत. आणि इथं पण छोटंसं वर पायऱ्यावर गेलं ना, हे बघा ऋतुराज आणि ब्रह्मा कसं लहान लेकरासारखं रांगत जात होते. तर इथं झाडं वगैरे बघा किती मस्त लावलेले आहेत. आणि इथं मुंजाचं मंदिर आहे छोटंसं.
हे मुंजाचं मन मंदिर करून बसवलेलं आहे. म्हणजे कोणी घरामध्ये आईचे चुलते लहान असताना वारले होते, त्यांचं मुंजा करून बसवलं आहे ते. तर त्यांचं मंदिर आहे इथं छोटंसं. आम आमच्यावर त्यांचा खूप आशीर्वाद आहे. तर हे बघा, हे झाड वगैरे किती सुंदर लावले त्यांना आजीनं, किती छान मेंटेनन्स करून ठेवले आहेत झाडं. रोज आजी झाडाला पाणी वगैरे घालते. इथून वरी आल्याच्या नंतर बघा, हे इथून तिथून सगळं रांगतच गेलेली दोघं लहान लेकरासारखे. इथं आई हसत होती त्यांना रांगत आल्यामुळे. इथं बहीण बसली आहे माझी. आणि पूर्ण चिरबंदी बांधकाम आहे, दगडी बांधकाम, खूप मजबूत बांधकाम आहे. आता नवीनच केलेलं आहे, पण दगड होते त्यावेळेस दगडाने केलेलं आहे बांधकाम पूर्ण. इथं बाहेर पोते वगैरे टाकले आहेत. हे हॉल आहे, हॉलमध्ये सोफा वगैरे आहे. अंधार पडला होता, लाईट गेलेली होती, त्यामुळे आतमधलं काही एवढं दिसलं नाही. टू बी एच के आहे. आणि इथं डायनिंग टेबल वगैरे ठेवलेलं आहे. आजी आणि आजोबा दोघंच राहतात. हे किचन ओटा वगैरे आहे. अंधार असल्यामुळे तेवढं व्यवस्थित दिसलं नाही. आणि इकडे एक बेडरूम आहे आतमध्ये, देव देवाची रूम वगैरे आहे तिथे. आणि गावाकडं म्हणले की गावाकडं आपला पसाराच असतो. कसं शेतातील माल वगैरे झालेला असतो, पोते वगैरे, त्यामुळं गावा इथं देवाची रूम आहे ही. आणि इकडं उतरंडी वगैरे आजीनं पहिल्या काळातले बघा आणखीन जपून ठेवलेले आहेत. कांदे वगैरे इथं टाकले आहेत. खूप कांदे होतात. शेतकऱ्याचं घर म्हणले की असंच असतं. आणि नंतर बघा इथं आम्ही आजीसाठी, आजीला खूप पावभाजी आवडते, त्यामुळे आजीसाठी पाव घेऊन आलो होतो आणि पावभाजी बनवली होती आणि सगळ्यांनी आम्ही एन्जॉय केली. मी, माझी बहीण, आजी, आजोबा, मामा सर्वजण होतात, भाऊ वगैरे होते, सर्वजण एन्जॉय केली पावभाजी. आजीला खूप आवडते म्हणून पावभाजी आणली होती. Thank you. Channel subscribe करा.